आपल्या भारताला फार मोठी ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे. याच ऐतिहासिक ठेव्यात येतात आपले विविध मंदिरं. आपल्याकडे असणाऱ्या मंदिरांची संख्या बघता आपल्या देशाला मंदिरांचा देश म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या मंदिरांसोबतच भारतात अशा अनेक ऐतिहासिक जागा आहेत ज्यांना शेकडो वर्षांचा इतिहास तर आहेच, पण त्यासोबतच या जागांबद्दल अनाकलनीय, गूढ आणि आजवर कधीच सोडवता न आलेली अनेक रहस्य आहेत. तिरुपती बालाजी मंदिर, जगन्नाथपुरी मंदिर, पद्मनाभ मंदिर ही अशी रहस्यमय मंदिरांची काही उदाहरणं आहेत. यातलंच एक रहस्यमय मंदिर म्हणजे ओडिसातलं konark मंदिर. हे मंदिर असूनही इथे कोणत्याही मूर्तीची पूजा केली जात नाही. आज आपण याच मंदिराबद्दल काही गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. रवींद्रनाथ टागोर म्हणतात, जिथे दगडांची भाषा माणसांपेक्षा श्रेष्ठ आहे ती जागा म्हणजे konark. तर हे असं स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असलेलं konark मंदिर भगवान सूर्याचं मंदिर आहे. हे मंदिर भारतातील ओडिसा राज्यातील जगन्नाथपुरीपासून 35 किलोमीटरवर konark शहरात चंद्रभागा नदीच्या काठावर आहे. पौराणिक आणि रहस्यमय असं हे मंदिर 13व्या शतकात बांधलेलं एक हिंदू मंदिर असून याची निर्मिती राजा नरसिंहदेव यांनी केल्याचं सांगितलं जातं. हे भारतातील निवडक सूर्य मंदिरांपैकी एक आहे. पण ही झाली याच्या निर्मितीची सांगितली जाणारी एक गोष्ट. पण पौराणिक कथांनुसार भगवान श्रीकृष्ण यांचा मुलगा साम याला खुद्द श्रीकृष्णाने कुष्ठरोगी बनण्याचा शाप दिला. मग ऋषी कटक यांनी कुष्ठरोग जावा यासाठी त्याला चंद्रभागा नदीच्या काठावर सूर्याची उपासना करायला सांगितलं. भगवान सूर्य सामच्या कठोर तपश्चर्येमुळे प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला कुष्ठरोगापासून मुक्ती दिली. त्यानंतर चंद्रभागा नदीच्या पात्रात त्याला सूर्याची प्रतिकृती असलेली मूर्ती दिसली. त्याची स्थापना करून त्याने कोणार्कचं सूर्य मंदिर बांधलं असं सांगण्यात येतं. आता konark मंदिर आणि त्याचं विशिष्ट प्रकारचं बांधकाम पाहिलं तर अनेकांना ते पाहून धक्का बसतो, कारण त्या काळी जेव्हा अनेक साधनांचा अभाव होता तेव्हा असं बांधकाम करणं म्हणजे नक्कीच मोठी बाब आहे. हे मंदिर बघताना आपल्याला अनेक प्रश्न पडतात, पण या मंदिराने त्या प्रश्नांच्या उत्तरासोबतच अनेक रहस्य स्वतःजवळ बाळगली आहेत. 1984मध्ये युनेस्कोने या मंदिराला जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली आहे. दरम्यान या मंदिराच्या स्थापत्यकलेबद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर पूर्वेच्या दिशेने अशा प्रकारे बांधलं गेलं आहे की सूर्याची पहिली किरणं थेट मंदिराच्या प्रवेशद्वारावर पडतील. या मंदिराची उंची 229 फूट म्हणजे 70 मीटर आहे. या मंदिरात सूर्यदेवाच्या 3 मूर्त्या आहेत ज्या एका दगडाने बांधल्या आहेत. असं म्हटलं जातं की या मंदिरात सूर्यदेव रथाच्या रूपात विराजमान आहेत. थोडक्यात या konark मंदिराची रचना रथाच्या आकाराची आहे. रथात चाकांच्या एकूण 12 जोड्या असून एका चाकाचा व्यास सुमारे 3 मीटर आहे. या चाकांना धूपधाडी असंही म्हणतात, कारण ते वेळ सांगण्याचं काम करतात. या रथात 7 घोडे असून त्या आठवड्यातील 7 दिवसांचं प्रतीक मानलं जातं. मात्र सध्या 7 पैकी एकच घोडा शिल्लक आहे. मंदिराच्या पायथ्याशी असलेली 12 चक्र वर्षाचे 12 महिने दाखवतात, तर प्रत्येक चक्र 8 औरसांनी बनलेलं आहे, जे दिवसाच्या 8 प्रहरांचं प्रतिनिधित्व करतात. ही चाकं अद्भुत आहेत कारण ती वेळ सांगतात. या चाकांच्या सावल्या पाहून दिवसाच्या अचूक वेळेचा अंदाज लावता येतो, त्यामुळे या चाकांना विशेष महत्त्व आहे. दरम्यान काही पौराणिक कथांनुसार कोणार्कच्या सूर्य मंदिराच्या शिखरावर एक 52 टन वजनाचा चुंबकीय दगड ठेवण्यात आला होता. असं म्हटलं जातं की या भव्य चुंबकामुळे मंदिरातील सूर्यदेवाची प्रतिमा तरंगत राहायची.
या चुंबकीय दगडाचा असा प्रभाव होता की समुद्रातून जाणारं प्रत्येक जहाज आपोआप या मंदिराच्या दिशेने ओढलं जायचं. त्यामुळे बरेचदा हे जहाज मार्गावरून भटकून जायचे. म्हणूनच काही मुस्लिम नाविकांनी हा दगड मंदिराहून काढला आणि ते तो दगड आपल्यासोबत घेऊन गेले असं सांगितलं जातं. हा दगड मंदिराच्या शिखरावर ठेवण्यात आला होता कारण त्याने चार भिंती व्यवस्थितपणे केंद्रित केल्या आणि त्यांचं संतुलन टिकवून ठेवण्यास मदत केली. आता चुंबकीय दगड काढून टाकल्यामुळे असं म्हटलं जातं की मंदिराचा समतोल बिघडला आणि ते हळूहळू ढासळत गेलं. हा, आपण इतिहासावर विश्वास ठेवाल तर अशा चुंबकीय दगडाचं अस्तित्व कधीच नव्हतं आणि अशा घटनांचा उल्लेखही इतिहासात आढळत नाही. दरम्यान हे सूर्य मंदिर तज्ज्ञांच्या अभ्यासानुसार 722 वर्षांपेक्षा जास्त जुनं असून हे मंदिर सँडस्टोन ग्रॅनाइटपासून कलिंग शैलीत बनवलेलं आहे. येथे स्थानिक लोक सूर्यदेवाला बिरांची नारायण म्हणतात. पण या konark सूर्य मंदिराचे दरवाजे गेली जवळपास 123 वर्ष बंदच आहेत. आजही तुम्ही इथे भेट देऊ शकता, पण गर्भगृहात प्रवेश करू शकत नाही. त्यातच इथे असणारी सूर्यदेवाची तरंगती मूर्ती आश्चर्याचा नमुना समजली जाते. आता या konark मंदिराच्या पडझडीशी संबंधित एक अतिशय महत्त्वाची गोष्ट बंगाल सल्तनतचा सरदार काला पहाडीशी संबंधित आहे. 1508 मध्ये काला पहाडने इथे आक्रमण केलं आणि konark मंदिरासह ओडिसाच्या अनेक हिंदू मंदिरांचा नाश केला. त्यांनी konark मंदिरासह बहुतेक हिंदू मंदिरातील मूर्त्याही तोडल्या. पण त्याचवेळी मंदिरातील काही पुजाऱ्यांनी इथली सूर्यदेवतेची मूर्ती पुरी इथे नेल्याचं सांगितलं जातं. त्यातच काहींचं म्हणणं असं आहे की दिल्लीच्या राष्ट्रीय संग्रहालयात जी सूर्यदेवतेची मूर्ती आहे ती कोणार्कच्या मंदिरातीलच आहे. पण यावर अजूनही विवाद सुरूच आहे. आणखी एक गोष्ट या मंदिराबद्दल सांगितली जाते ती म्हणजे इथे मंदिराच्या एका भागात आधी देवदासी राहायच्या. पण konark मंदिरातील तरंगणाऱ्या मूर्तीचं रहस्य ऐकून जेव्हा ती चुंबकीय मूर्ती काढण्यासाठी मंदिरावर हल्ला केला गेला तेव्हा त्या हल्ल्यात मंदिराचा नेमका तो भाग कोसळला जिथं देवदासी झोपल्या होत्या आणि त्यामुळे त्या पडझडीत अनेक देवदासी आणि नर्तक मुली मारल्या गेल्या. पण कोणार्कमध्ये जेव्हा आजही सूर्यास्त होतो तेव्हा मंदिराजवळील त्या परिसरातील लोकांना काही मुलींचं बोलणं आणि त्यांच्या घुंगरांचा आवाज ऐकू येतो असं म्हणतात. तो आवाज ऐकल्यानंतर आजही अनेक जण तिथून पळून आल्याचं सांगतात. काळाच्या ओघात मागे पडलेली असे अनेक रहस्य या मंदिराशी संबंधित आहेत. तुम्हाला या मंदिराबद्दल आणखी काही माहिती आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.